नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 26 जूनच्या भागामध्ये मोहितेंच्या घरी काव्या अभ्यास करत असते. इतक्यातच घराच्या दरवाजाची बेल वाजते. तर तेव्हा काव्या म्हणू लागते की आत्ता कोणाला आहे यावेळेला, आणि त्यानंतर ती जाऊन दरवाजा उघडते. तर तेव्हा समोर डिलिव्हरी बॉय उभा असतो आणि तो म्हणतो की मॅडम हे तुमचं पार्सल आहे. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की पण मी तर कोणतं पार्सल नाही मागवलेलं. तर तेव्हा तो डिलिव्हरी बॉय म्हणतो की पण ॲड्रेस तर हाच आहे, मोहिते हाऊस, आणि पे सुद्धा केलेला आहे. तर तेव्हा काव्या म्हणू लागते की अहो नाही, काहीतरी चुकलेलं असेल, पण कोणी मागवलं आहे हे पार्सल, असं ती बोलतच असते. इतक्यात मागून अनिशा तिथं येते आणि त्या डिलिव्हरी बॉयला बघून अरे वा आली का ऑर्डर असं ती बोलते आणि काव्याला सांगू लागते की अगं काव्या, मीच ऑर्डर केलेली होती तुझ्यासाठी. तर तेव्हा काव्या अनिशाला म्हणते की अगं अनिशा काय हे सांगायचं तरी नाही का? आणि त्या डिलिव्हरी बॉयला म्हणू लागते की सॉरी हां दादा, मला माहिती नव्हतं, असं म्हणून ती आता पार्सल रिसीव्ह करते आणि अनिशाला म्हणते की अगं काय हे अनिशा, तू ऑर्डर करतेस आणि मला काही सांगतही नाहीस, आणि बरं माझ्यासाठी ऑर्डर केलं आहेस काहीतरी, पण नेमकं काय ऑर्डर केलेलं आहे मॅडम तुम्ही, असं तिला विचारते. तर तेव्हा अनिशा एकदमच आनंदाने अगं तुझ्यासाठी तर डेझर्ट ऑर्डर केलेलं आहे असं सांगते. तर तेव्हा काव्या तिला म्हणते अगं काय सांगतेस Anisha, that's why I like you Anisha, असं ती बोलू लागते आणि ती खूपच खुश झालेली असते. आणि अगं अनिशा, मला खरंच ना खरंच काहीतरी गोड खायची इच्छा झालेली होती आणि अगं कंटाळा आला होता अभ्यास करून करून, आणि मला सांग एक्झॅक्टली काय ऑर्डर केलेलं आहेस. तर तेव्हा अनिशा तिला म्हणते अगं तूच बघ ना. तर तेव्हा आता काव्या ते पार्सल उघडून बघते आणि जेव्हा ते डेझर्ट आपल्या हातामध्ये घेते तर तेव्हा तिला धक्काच बसतो, कारण अनिशाने तिच्यासाठी रसगुल्ले ऑर्डर केलेले असतात. आणि आता काव्याला तो क्षण आठवू लागतो ज्यावेळेस जीवाने काव्यासाठी रसगुल्ला ऑर्डर केलेला असतो आणि ते दोघे एका रेस्टॉरंटमध्ये बसलेले असतात. तर तेव्हा जिवा तिला म्हणालेला असतो की तू ना अगदी या रसगुल्ल्यासारखीच आहेस, रसगुल्ला खाल्ल्यानंतर जशी याची चव जिभेवरती रेंगाळते ना, तसाच ना तुझ्या सहवासाचा गोडवा माझ्या मनात रेंगाळत असतो, असं त्यानं बोललेलं असतं. आता तो क्षण काव्याला आठवतो आणि काव्या एकदमच डिस्टर्ब होते आणि त्या रसगुल्ल्याचं पॅकेट ती टेबलवरतीच ठेवून देते. तर तेव्हा अनिशा वैतागते आणि म्हणते की अगं काव्या तुला काय झालं आणि असा का तू डबा आपटलास तिथे? तर तेव्हा काव्या तिला विचारते की अख्ख्या जगामधलं हेच एक गोड सापडलं का तुला ऑर्डर करायला, आणि मला ना नाही आवडत रसगुल्ला. तर तेव्हा अनिशा तिला म्हणते अगं काव्या तू हे काय सांगत आहेस, अगं रसगुल्ला तर तुझा फेवरेट आहे ना. तर तेव्हा काव्या तिला होता असं सांगते आणि आता नाही आहे, आणि तिला म्हणते की मला रसगुल्लाही आवडत नाही, आणि असं म्हणून ती थोडंसं थांबते आणि अनिशाला म्हणते अगं जाऊ देत गं अनिशा. ती पुढं जीवा असं बोलणार असते आणि नेमका तोच शब्द ती टाळते. तर तेव्हा अनिशा तिला म्हणते अगं काव्या मला हेच बघायचं होतं, मला माहिती आहे जीवाला सुद्धा ना रसगुल्ला खूप आवडायचा आणि म्हणूनच ना मी मुद्दामून ऑर्डर केलेला आहे तो. तर तेव्हा काव्याला तर धक्काच बसतो. तर अनिशा पुढं म्हणते की हो, कारण मला ना बघायचं होतं, तू जर समज खरंच मूव्ह ऑन झाली आहेस ना तर ना हा रसगुल्ला बघितला असता ना तर तू आवडीनं खाल्ला असतास, पण जर का हा रसगुल्ला बघितल्यानंतर तू अशी बॅड ट्रिपमध्ये जाणार असशील ना तर मग कसली डोंबलाची तू मूव्ह ऑन झालेली आहेस का काव्या? हे असे ना फोटो डिलीट करून लॉकेट तोडून काही होत नसतं ग. अगं काव्या, जर तुला खरोखरच मूव्ह ऑन व्हायचं असेल ना तर हा रसगुल्ला खा. आपल्या पास्टमुळे ना आपल्या प्रेझेंटची टेस्ट अशी बिघडवायची नसते. आणि कळते का तुला काव्या, असं तिला ती आता विचारते. तर तेव्हा काव्या तिला म्हणते की बोलणं सोपं आहे ग अनिशा आणि करणं तितकंच कठीण आहे, पण प्रयत्न तर करतच आहे ना मी, आणि प्रयत्न करत तर नाही असं तर काही नाही ना. तू बघ अनिशा, हे रसगुल्ले बघून ना एक ना एक दिवस माझ्या तोंडाला सुद्धा पाणी सुटेलच, पण आत्ता ना हे रसगुल्ले बघून माझ्या डोळ्यात पाणी येईल असं काही करू नकोस प्लीज. आणि माझी टेस्ट बदलायचा मी प्रयत्न करत आहे, पण चव यायला ना थोडा वेळ लागेल. I hope you understand, असं म्हणून ती आता तिचं बोलणं संपवते. तर इकडे मित्रांनो, मानिनीने तर या चौघांच्या मधलं कोडं सोडवायसाठी ती हात धुवून पाठीमागच लागलेली असते आणि त्यासाठी तिने चक्क एका बोर्डवरती पार्थ, नंदिनी, जिवा आणि काव्या अशी त्यांची नावं लिहिलेली असते आणि त्याचा ती खूप विचार करत असते. आणि त्यानंतर ती नावं लिहून झाल्यानंतर त्या नावांच्याकडं एकसारखी बघत उभी राहते आणि त्यानंतर ती आता पहिल्यांदा नंदिनीच्या नावाकडं बघते. तर तेव्हा तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस फार्म हाऊसवरून आल्यानंतर नंदिनी एकदमच ओघाओघात बोलून गेलेली असते की त्यानंतर ना त्यांनी लाकूड उचलून आणि असं बोलून ती तिथेच थांबलेली असते. तर तेव्हा मानिनी तिच्याजवळ जाऊन अगं लाकूड उचलून काय असं तिने विचारलेलं असतं. तो क्षण आता मानिनीला आठवतो आणि आता मानिनी नंदिनीच्या नावाखाली जीवाने जळतं लाकूड उचललं असं लिहिते आणि म्हणते की नंदिनी त्या दिवशी हे वाक्य बोलली आणि अचानकच थांबली आणि बोलायचं अचानक थांबली का असेल ती, असा आता ती विचार करू लागते. आणि तेव्हाच तिला गुरुजींचे शब्द आठवू लागतात. गुरुजी म्हणालेले असतात की जीवाचं दुःख तेव्हाच संपेल जेव्हा तो आपल्या मनातील काव्य ना बोलून दाखवेल. तर ते आठवल्यानंतर आता मानिनी जीवाच्या नावाखाली दुःखाचं काव्य असं लिहिते आणि ती म्हणते की हे दुःखाचं काव्य काय आहे ना हे तर कळायलाच हवं असं म्हणून ती मित्रांनो चांगला खोलवरच विचार करत असते. त्यानंतर आता तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस काव्या वटपौर्णिमेच्या पूजेसाठी छान अशी तयार होऊन बाहेर आलेली असते आणि ती म्हणालेली असते की मी वटपौर्णिमेच्या पूजेसाठी तयार आहे. आणि त्यानंतर पार्थचं आणि तिचं बोलणं झालेलं असतं. तर तेव्हा पार्थ तिला म्हणालेला असतो की माहिती नाही अचानकच बदल झालेला आहे त्यांच्यामध्ये हा. तर तेव्हा ती पार्थला म्हणालेली असते की हो तिच्यामधलं नाविन्य मला दिसत आहे, फार्म हाऊसवरती जाताना उत्साहात आनंदात गेली ती, पण परतली ना तेव्हा मात्र ती शांत झालेली होती. असा तो सगळा काही विचार करते आणि म्हणते की काव्याचं वागणं ना गेल्या काही दिवसात खूप बदललेलं आहे. आणि आता ती काव्याच्या नावाखाली काव्याचा बदलता स्वभाव असं लिहिते. आणि त्यानंतर आता पार्थचा नंबर आल्यानंतर म्हणते की पार्थवर संशय घेण्यासारखं काहीच नाही आहे, त्याच्या मनात जे असतं ना तेच त्याच्या ओठांच्या वरती असतं, पण या तिघांच्या मनात ना काहीतरी वेगळंच चालू आहे आणि ते नक्की काय आहे ना हे शोधून काढायलाच हवं. आणि याबद्दल ना विक्रमना सुद्धा काही कळायला नको. आणि ही शोध मोहीम ना माझी मीच पूर्ण करणार आणि शोधूनच काढेन की या सगळ्यांचा नक्की प्रॉब्लेम काय आहे, असं बोलून ती आता परत विचार करू लागते. तर दुसरीकडे अखेर नंदिनी जीवाच्या खोलीमधून बाहेर पडून हॉलमध्ये सोफ्यावरती झोपायसाठी आलेली असते आणि मनातल्या मनात ती बोलू लागते की I hope सगळेजण झोपले असतील, रम्या, वसुआत्या किंवा आई कोणी बाहेर येणार नाहीत, कारण मला माहिती नाही की आजपासून किती रात्री मी या सोफ्यावरती काढणार आहे, असं म्हणून ती झोपतच असते. इतक्यात तिला दरवाजाचा आवाज येतो. तर तेव्हा ती परत आपली उशी आणि पांघरून बाजूला ठेवून लपवून टाकते आणि पुस्तक हातामध्ये घेऊन ते वाचत असल्याचं नाटक करू लागते. इतक्यात समोरून विक्रम आतमध्ये येतो आणि नंदिनीला बघून, काय ग नंदिनी, तू इथे का बसलेली आहेस आणि ती सुद्धा एकटीच, आणि झोपायचं नाही का, वाजले किती, असं तिला तो विचारतो. तर तेव्हा नंदिनी त्याला सांगू लागते की नाही बाबा, मला वाटलं जरासं पुस्तक वाचावं म्हणून मी बसले होते. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो की वा वा, हे तर खूपच छान आहे, म्हणजे सगळ्यांना सगळ्यांसाठी वेळ देऊन तुझा तुला वैयक्तिक वेळ काढताला हे खूपच छान आहे आणि गुड गुड व्हेरी गुड असं म्हणून तो आता काव्याबद्दल चौकशी करू लागतो आणि म्हणतो की काय काव्या माहेरी गेली आहे ना? तर तेव्हा नंदिनी हो असं त्याला सांगते आणि थोडंसं थांबून I am sorry बाबा असं बोलते. नाही म्हणजे तिचं असं न सांगता निघून जाणं ना मला सुद्धा नाही आवडलेलं असं ती बोलते. तर तेव्हा विक्रम म्हणतो ठीक आहे, काही हरकत नाही आणि तुला सांगतो नंदिनी असं म्हणून तो आता पुढं सगळं काही सांगायला सुरुवात करतो. म्हणतो की माझी आई ना प्रिन्सिपल होती, ती नेहमी आम्हाला म्हणायची की सगळी मुलं सारखी नसतात, काही शाणी असतात तुझ्यासारखी आणि काही वांड असतात तुझ्या बहिणीसारखी, आणि अगं त्यानं बनवतानाच सगळं काही एकसारखं बनवलेलं नाहीये, मग माणसाने एकमेकांच्यासारखं कशासाठी वागायचं, बरोबर आहे का नाही? आणि आता हे बघ ना, म्हणजे आमच्या जीवाची बायको जर अशी घर सोडून निघून गेली असती ना असं न सांगता, तर त्याने ना सगळं अख्खं घर असं डोक्यावरतीच घेतलं असतं. पण आमचा पार्थ बघ कसा एकदम शांत आहे आणि असतोच ग असा, माणसां माणसांच्या मध्ये फरक असतोच ना, असं तो सांगत असतो. तर तेव्हा नंदिनी मात्र वेगळ्याच विचारात हरवून गेलेली असते. तर तेव्हा विक्रम आता थोडासा विषय बदलतो आणि म्हणतो की नाही नाही असू देत, आणि तू काय म्हणशील की आल्या आल्या लगेच लेक्चरच सुरू केलं, बरं मला सांग आमची बायको आहे ना जागेवरती, असं त्यानं आता विचारल्यानंतर नंदिनी थोडीशी हसूच लागते आणि म्हणते की बाबा आई ना रूममध्येच आहेत. तर तेव्हा विक्रम आता पुढे म्हणतो की बरं ठीक आहे, मी आलोच, जरा पार्थ महाराजांना भेटून येतो, त्याची बायको गेली आहे ना माहेरी, जरा त्याला कंपनी देऊन येतो, असं सांगून तो आता तिथून निघून जातो. तर तेव्हा नंदिनी तर सुटकेचा श्वास सोडते आणि ती मनातल्या मनात बोलू लागते की अरे देवा, बाबा तर ना आता पार्थच्या रूममध्ये गप्पा मारायला गेलेले आहेत, आता त्यांच्या रूममध्ये कधी जातील कोणास ठाऊक, आणि ते ना त्यांच्या रूममध्ये जाईपर्यंत मला झोपता येणार नाही, आणि ठीक आहे पर्याय तर नाहीच आहे, असं म्हणून ती आता तिने उशी आणि पांघरून लपवलेलं असतं त्याच्याकडे एकदा नजर टाकते. तर आता इकडे पार्थ एकटाच बसलेला असतो आणि तो काव्याचं मॉइश्चरायझर असतं त्याचा वास घेत असतो आणि त्यामधलं मॉइश्चरायझर घेऊन तो आपल्या तोंडाला एक स्पॉट लावतो आणि आता तो काव्याचा विचार करू लागतो की ज्यावेळेस त्याने काव्याकडे मॉइश्चरायझर मागितलेलं असतं आणि काव्यानं त्याला मॉइश्चरायझर दिलेलं असतं. तर इतक्यातच मागून विक्रम तिथं येतो आणि अरे पार्थ असं म्हटल्यानंतर पार्थ तर थोडा गडबडूनच जातो आणि उठूनच उभा राहतो आणि बाबा तुम्ही असं त्याला म्हणतो. तर तेव्हा पार्थने तर त्या नाईट क्रीमचा एक स्पॉट आपल्या चेहऱ्याला लावलेला असतो, तो तसाच असतो. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणू लागतो की कुठं काय, काहीसुद्धा नाही. तर तेव्हा विक्रम त्याला विचारतो नक्की काही नाही ना? तर तेव्हा पार्थ नाही असं सांगतो. तर तेव्हा विक्रम त्याच्या चेहऱ्यावरचा तो स्पॉट आपल्या बोटाने काढतो आणि त्याचा वास घेऊ लागतो आणि हे काय आहे असं त्याला विचारतो. तर तेव्हा पार्थ थोडासा हसतो आणि म्हणतो की अहो काही नाही, हे तर नाईट क्रीम आहे, नाईट क्रीम. तर तेव्हा विक्रम हसतो आणि त्याला विचारतो की अरे पण हे तू कधीपासून वापरायला लागलेला आहेस? तर तेव्हा पार्थ आता गडबडून जातो आणि म्हणतो की मी नाही वापरत, ते ना काव्याचं आहे, काव्याचं, आणि काव्या ते विसरून गेलेले आहेत आणि ते असं लावायचं नसतं. आणि आपल्या हाताला लावून तो सांगतो की हे बघा बाबा, हे असं लावायचं असतं. तर तेव्हा विक्रम म्हणतो की अच्छा अच्छा, असं आहे का, म्हणजे बायकोची आठवण येत आहे म्हणून तिचं क्रीम तू असे लावून घेत आहेस का? तर तेव्हा पार्थ नाही नाही असं म्हणू लागतो. तर तेव्हा विक्रम हसू लागतो आणि म्हणतो की अरे नाही नाही काय, अरे हो हो म्हण. तर तेव्हा पार्थसुद्धा हसू लागतो आणि विक्रमसुद्धा हसू लागतो. तर विक्रम पुढे म्हणू लागतो की तुला माहिती आहे का पार्थ, तुझी आई जेव्हा ना माझ्यावरती रागवून माहेरी जायला तिची बॅग भरायची ना, मग मी सुद्धा ना तिच्या बॅगेमधून हळूच तिचं परफ्यूम काढून घ्यायचो. तर तेव्हा पार्थ परफ्यूम कशासाठी असं विचारतो. तर तेव्हा विक्रम म्हणतो की अरे मी ना मग त्यानंतर ते परफ्यूम ना असं उशीच्या आबऱ्यावरती आणि माझ्या कॉलरवरती असं स्प्रे करून घ्यायचो. तर तेव्हा पार्थ का असं विचारतो. तर तेव्हा विक्रम हसत सांगू लागतो की कारण ती ना सतत माझ्या जवळच आहे असं मला वाटायचं. तर तेव्हा पार्थ म्हणतो बाबा तुम्ही पण ना एकदम असं म्हटल्यानंतर विक्रम म्हणतो की अरे तू काय वेगळं करतायस काय, हे काय करतायस तू, तू सुद्धा तेच करतायस मला माहिती आहे ना. आणि ठीक आहे, बायकोची आठवण येत आहे ना तुला, अरे मग बायकोची आठवण येत आहे तर मग पुढचा प्लॅन ऑफ ॲक्शन काय आहे तुझा? तर तेव्हा पार्थ म्हणतो आठवण येत आहे तर मग प्लॅन ऑफ ॲक्शन काय असणार आहे माझा? तर तेव्हा विक्रम त्याला म्हणतो की अरे इथेच तुमची जनरेशन मार खाते. अरे मानिनी जेव्हा ना सुरुवातीच्या दिवसात माहेरी जायची ना, अरे तेव्हा ना मी पोस्टमन, भाजीवाला, डबेवाला काय काय बनून ना तिला भेटायला जायचो. तर तेव्हा पार्थ म्हणतो आओ आओ बाबा काय काय बोलताय काय तुम्ही? तर तेव्हा विक्रम हसूच लागतो आणि म्हणतो की अरे मी ना एकदा पहाटे पहाटे तिच्या घरी ना दूधवाला बनून गेलो होतो. तर तेव्हा पार्थ तर दूधवाला असं म्हणून हसूच लागतो. तर विक्रम पुढे सांगतो की काय नाही, मी ना अशी बेल वाजवली आणि ही ना अशी उठून डोळे चोळत हातात दुधाचं पातेलं घेऊन दारात उभी राहिली. तर तेव्हा पार्थ त्याला विचारतो की मग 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 पुढे काय झालं? तर तेव्हा विक्रम सांगतो की अरे मी काय मग तिला असं हाताला धरून की घराच्या बाहेरच घेऊन आलो तिला आणि मला बघून ती थक्कच झाली. मग मी तिला म्हणालो अगं बाई मी काय दूध वगैरे घेऊन आलो नाही, पण कटिंग चहा प्यायसाठी ना तुला बाहेर घेऊन जाऊ शकतो मी. असं म्हटल्यानंतर पार्थ त्याला म्हणतो की बाबा तुम्ही तर कमालच आहात हा, खरंच बाप आहात तुम्ही. तर तेव्हा विक्रम त्याला म्हणतो की अरे तो तर आहेच मी, पण तुला सांगू का, आपल्या माहेरी गेलेल्या बायकोला जो नवरा चोरून भेटायला जातो ना तो ना जगामधला बेस्ट चोर असतो. तर ते ऐकल्यानंतर पार्थ म्हणतो की बाबा आई खरंच लकी आहे बरं का.
तर तेव्हा विक्रम म्हणतो, अरे नाही नाही, तुझी आई लकी नाही, सगळ्यात जास्त लकी मी आहे. आणि तुला सांगतो अजूनसुद्धा या वेळेला सुद्धा ना माझी वाट बघत ना ती रूममध्ये जागी असणार आहे. असं सगळं काही सांगून आता तो तिथून निघून जातो. तर तेव्हा पार्थ परत आपल्या त्या नाईट क्रीमच्या आठवणींमध्ये हरवून जातो. तर आता इकडे काव्या अभ्यास करत बसलेली असते आणि तेव्हा तिथे अनिशा मात्र गाढ घोरत झोपलेली असते. तर तिचं घोरणं ऐकून आता काव्याला मात्र डिस्ट्रॅक्शन होऊ लागतं आणि ती जाम वैतागते आणि म्हणते की अरे बापरे, ही अनिशा पण घोरते आणि ही काय पार्थची जुळी बहीण आहे का, आणि का ही सगळी अशी पार्थ देशमुखांच्या सारखी माणसं माझ्या राशीला आलेली आहेत, असं ती बोलत असते. इतक्यातच बेल वाजलेला आवाज होतो. तर तेव्हा काव्या म्हणते की आता कोण आलं आणि हिने अजून काही ऑर्डर केलेलं नाही ना, आणि आता हिने काही ऑर्डर केलं असेल ना तर ही मारच खाईल आता माझ्याकडून, असं म्हणून ती आपल्या जागेवरून उठते आणि अनिशाला झोपेतून जागा करू लागते आणि तिला विचारते की अगं अनिशा, तू काही ऑर्डर केलेलं आहेस का अजून? तर तेव्हा अनिशा थोडी थोडी झोपेतून जागी होऊ लागते. तर तेव्हा काव्या परत तिला विचारते, अगं तू ऑर्डर केलेला आहेस का अजून काही? तर तेव्हा अनिशा झोपेतच नाही असं सांगते आणि म्हणते की मी आता कशाला काही ऑर्डर करू, आधीच तू ते ना रसगुल्ले बघून तोंड वाकडं केलेलं होतंस, आता मी नसते काही ऑर्डर करत. तर तेव्हा काव्या म्हणते की आता मग कोण आलेलं आहे, असं ती बोलत असते. तर तेव्हा परत बेल वाजलेला आवाज होतो. तर त्यानंतर आता काव्या जाऊन लगेच तडक दरवाजा उघडते. तर समोर चक्क डिलिव्हरी बॉय उभा असतो आणि त्याने पूर्णपणे वरून खालीपर्यंत स्वतःला झाकून घेतलेलं असतं आणि त्याच्या हातामध्ये एक पार्सल असतं. तर तेव्हा काव्या त्याला विचारते की कोणी केलेली आहे ही ऑर्डर? तर तेव्हा तो डिलिव्हरी बॉय बोलू लागतो की कोणीतरी ना तो आर्किटेक्ट बोका आहे त्यानं पाठवलेला आहे. तर तेव्हा काव्या म्हणते की आर्किटेक्ट बोका म्हणजे पार्थ असणार आहे आणि त्यांना काय गरज होती असं बोलते आणि त्या डिलिव्हरी बॉयला म्हणते की तुम्ही ऐका ना, हे ना मला नको आहे, तुम्ही घेऊन जा हे परत. तर मित्रांनो, हा डिलिव्हरी बॉय म्हणजे पार्थच असतो आणि तो वेगळा आवाज काढूनच काव्यासोबत बोलत असतो आणि तो म्हणतो की नाही घ्यावं लागेल, हे पेड ऑर्डर आहे, घ्या की. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की तुम्ही खा. तर तेव्हा पार्थ बोलू लागतो की नाही हे तुम्हीच खा. तर तेव्हा काव्या त्याला म्हणू लागते की अहो काय प्रॉब्लेम आहे तुमचा? तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो की माझी बायको ना माहेरी गेली आहे, माझा उपवास असतो. तर तेव्हा काव्या वैतागते आणि म्हणते की अहो बायको माहेरी गेली म्हणजे उपवास, अहो वाटेल ते काय सांगता हो मला? तर तेव्हा पार्थ म्हणतो की अहो वाटेल ते नाही, माझी बायको माहेरी गेली ना की आम्ही मग गोडधोड खात नसतो, आणि कोण तुमचा तो आर्किटेक्ट बोका आहे त्यानं पाठवले तर घ्या ना. माझी आई म्हणती प्रेमानं पाठवलेलं ना प्रेमापेक्षा गोड असतं, असं तो आता त्याच्या ओरिजिनल आवाजात बोलतो. तर तेव्हा काव्या त्याला वाकून वाकूनच बघू लागते आणि म्हणू लागते की एक्सक्यूज मी. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की अहो जाऊ देत, मला उगीच टेन्शन देऊ नका. तर तेव्हा काव्या नाही पण असं म्हणून अजून वाकून वाकूनच बघत असते.
तर तेव्हा पार्थ एकदमच जोराने तिच्यावर ओरडतो, अहो घ्या म्हणले ना तुम्हाला. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, अहो मोठ्या आवाजात काय बोलताय तुम्ही माझ्याशी? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की अहो पुढची ऑर्डर आहे ना म्हणून बोललो मी. तर तेव्हा काव्या अखेर ते पार्सल आपल्या हातामध्ये घेते आणि म्हणते की काय डोक्याला ताप आहे आणि झालं का आता, मग जावा तुम्ही, असं म्हणून ती आता दरवाजा बंद करते. तर आता दरवाजा बंद केल्यानंतर पार्थ म्हणतो की वा, बाबांची आयडिया तर वर्क झाली, बायकोला भेटलो सुद्धा आणि तिला कळलं पण नाही, असं तो बोलत असतो. इतक्यातच त्याचा मोबाईल वाजू लागतो आणि त्याला काव्याने फोन केलेला असतो आणि त्याने तर काव्याचं नाव फिसकारलेली मांजर असं म्हणून सेव्ह केलेलं असतं. आणि ज्यावेळेस तो आपला मोबाईल बघत असतो तर तेव्हा काव्या परत आपला मागून दरवाजा हळूच उघडते आणि त्याच्याकडे बघू लागते आणि तिने मात्र पार्थला रंगेहात पकडलेलंच असतं. एक्सक्यूज मी असं म्हणते. तर तेव्हा पार्थ मागे वळत म्या काय म्या असं म्हणू लागतो. तर तेव्हा काव्या वय तुम्हीच असं त्याला म्हणते आणि दुसरं कोण आहे इथं आता यावेळी असं त्याच्यावरती ओरडते आणि त्याला म्हणते की जरा ती टोपी काढा. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो मी नाही काढू शकत. तर तेव्हा काव्या त्याला ओरडते, काढा म्हणले ना. तर तेव्हा पार्थ म्हणू लागतो की अहो ती मानाची टोपी आहे, नाही काढू शकत. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते बरं ठीक आहे, मास्क काढा मग आणि मला तुमचा चेहरा दाखवा. तर तेव्हा पार्थ म्हणतो ते ना मी ते तोंड नाही दाखवू शकत, कारण तोंड दाखवायच्या लायकीचा नाही राहिलो म्या. तर तेव्हा काव्या त्याच्यावरती भडकतेच आणि म्हणते की अहो वाटेल ते काय बोलत आहे तुम्ही, अगोदर मास्क काढा तो. तर तेव्हा पार्थ म्हणतो नाही नाही मला जावं लागेल असं म्हणून तो इकडे तिकडे करत असतो. तर काव्या चक्क आपल्या हातानेच त्याचा मास्क काढते आणि पार्थला बघितल्यानंतर ती डोळेच मोठे करते आणि आता पार्थ तर तिच्याकडे बघून हसत असतो. तर त्यानंतर आता काव्या त्याच्या डोक्यावरची टोपी काढून फेकून देते आणि काय आहे हे, आणि तुम्ही आत्ता यावेळी या अशा अवतारामध्ये इथे काय करत आहे? तर तेव्हा पार्थ आतच घुसू लागतो आणि म्हणतो की अहो तुमचं तोंड गोड करावं म्हणून म्हटलं. असं बोलत असताना आता काव्या त्याला थांबवते आणि म्हणते की एक मिनिट, अगोदर तर ना भारतातल्या टॉप 30 आर्किटेक्टपैकी पार्थ देशमुख जसे आहेत ना ते जसे माझ्यासोबत बोलतात ना तसं माझ्यासोबत नॉर्मल बोला प्लीज असं ती म्हणते. तर तेव्हा पार्थ आता तिला म्हणतो की अहो एका स्वीट मुलीसाठी ना मी स्वीट घेऊन आलेलो आहे. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते या अशा अवतारात? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो हो मुद्दामूनच आलेलो आहे, मी जर माझ्या अवतारात आलो असतो ना तर तुम्ही मला ना आतमध्येच घेतलं नसतं, म्हणून या अवतारात आलेलो आहे. कसा वाटला अवतार तुम्हाला? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते अहो काय चाललंय तुमचं हे, घ्या हे, मला नको हे तुमचं डेझर्ट, घ्या असं म्हणून ते पार्सल ते परत त्याच्या हातामध्ये देत असते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो अहो डेझर्ट नाही आहे ते, सरप्राईज आहे ते, आणि सरप्राईज ना बघायचं असतं. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते अहो कमाल तर तुम्ही करत आहे, ही काय वेळ आहे का सरप्राईज द्यायची, आणि तुम्हाला असं यावेळी कोणी बघितलं म्हणजे असं म्हणून ते आतल्या बाजूने बघू लागते. <laughs> तर तेव्हा पार्थसुद्धा आतल्या बाजूने बघतो आणि एकदम हळू आवाजात आपलं काय लपणं आहे का असं म्हणतो. अहो म्हणजे आपलं लग्न झालेलं आहे आणि जरी समजा कोणी बघितलं ना तर म्हणतील अरे वा पार्थ आपल्या बायकोसाठी एवढ्या रात्री छान स्वीट घेऊन आलेला आहात, how sweet असं त्यांना बोलल्यानंतर काव्या त्याला म्हणते how sweet नाही how cringe. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो तुम्ही क्रिंज वगैरे काय म्हणू नका, मी विक्रम देशमुखांची परंपरा पुढे नेत आहे आणि तुम्हाला माहिती आहे का बाबा ना आईला भेटायला ना दूधवाला भैया म्हणून जायचे आणि मी ना हा डिलिव्हरी बॉय म्हणून आलेलो आहे. तर तेव्हा काव्या वैतागते आणि म्हणते की बास हा, मला हे नाही आवडत हे सगळं काही. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, हे बघा तुम्ही ना हे ओपन करून बघा, हे तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही जर का मला घरात नेलं ना तर मलाही खूप आवडेल, असं म्हणून तो आतमध्ये चाललेला असतो. तर तेव्हा काव्या त्याला बोट करूनच एक मिनिट असं म्हणते आणि मी ना तुम्हाला आत्ता यावेळी घरात घेणार नाही आहे. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, अहो तुमच्यासाठी मी एवढं स्वीट घेऊन आलेलो आहे, कमीत कमी कॉफी तरी द्या ना. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, दूध संपलेलं आहे. तर तेव्हा पार्थ म्हणतो की मग चहा तरी द्या. तर काव्या म्हणते, चहा पावडरसुद्धा संपलेली आहे. तर तेव्हा पार्थ विचारतो की मग सँडविच तर मिळेल का? तर तेव्हा काव्या म्हणते, ब्रेड ना नासलेत, बुरशी लागली आहे त्यांना. तर तेव्हा पार्थ परत विचारतो की मग फराळ किंवा खाऊ वगैरे काही आहे का? तर तेव्हा काव्या म्हणते, तुम्ही आता माझं डोकं नका खाऊ पार्थ, तुम्ही निघा प्लीज, असं म्हणून ती त्याला बाहेरच काढू लागते. तर इतक्यातच मागून शारदा येते आणि थांबा असं ओरडते. तर काव्याला मात्र धक्काच बसतो आणि पार्थ तर काव्याकडे बघून गालातल्या गालात हसत असतो आणि त्याला खूपच आनंद झालेला असतो. तर शारदा पुढे येते आणि विचारते की कोण आलेला आहे? तर तेव्हा पार्थ म्हणतो की मी आहे पार्थ. तर त्याला बघितल्यानंतर शारदा तर हसूच लागते आणि म्हणते की पार्थ तुम्ही आलेला आहात. तर तेव्हा पार्थ शारदाला नमस्कार करतो. तर तेव्हा शारदा त्याला म्हणते की अहो इथं दारातच कुठं पाया पडताय, या ना आतमध्ये या. तर तेव्हा पार्थ काव्याकडे बघतो आणि म्हणतो की मला ना आत बोलवत आहेत आणि तो असं म्हणून आतमध्येच जातो. तर इकडे मित्रांनो नंदिनी शांत गाढ झोपलेली असते आणि तिच्या हातामध्ये पुस्तक असतं आणि तिचा हात खाली होत असताना तिच्या हातातलं पुस्तक खाली पडत असतं. तर नेमकं तेव्हा तिथं जिवा येतो आणि ते पुस्तक पडत असलेलं आपल्या हातात धरतो आणि तो एकसारखा नंदिनीकडे बघू लागतो आणि झोपेत असलेल्या नंदिनीवरची नजर त्याची हटतच नसते. आणि मित्रांनो इथे त्यांनी छान असं लग्नानंतर होईलच प्रेमचं शीर्षक गीत बॅकग्राऊंड म्युझिकला लावलेलं आहे. त्यानंतर आता जिवा उठतो आणि अलगदपणे नंदिनीच्या अंगावरती पांघरून घालतो आणि त्यानंतर तो चाललेलाच असतो. तर तेव्हा नंदिनीच्या ड्रेसचा धागा जीवाच्या घड्याळामध्ये अडकतो आणि तेव्हा जिवा परत मागे वळतो आणि परत तो तिच्याकडे बघू लागतो. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जीवाने आता आपल्या मनामधल्या सगळ्या भावना एका कागदावरती लिहिलेल्या असतात आणि ते लिहिलेलं तो वाचत असतो. मी खूप विचार केला पण जितका विचार करतोय ना तर मला हेच वाटते की आपण एकत्र यायला नाही पाहिजे. तर दुसरीकडे काव्या आता पार्थला म्हणत असते की मी ना ती पेस्ट्री खाणार नाहीच आहे आणि मला ना रात्रभर जागून अभ्यास करायचा आहे, त्यामध्ये ना माझे रीडिंग स्पेक्स पण नाही आहेत माझ्याकडे, असं ती म्हणतच असते. तर तेव्हा पार्थ आपल्या खिशामधून लगेचच तिचे रीडिंग स्पेक्स काढतो आणि तिच्यासमोर धरतो आणि त्याच्याकडे बघू लागतो. तर तेव्हा ते बघितल्यानंतर काव्या मात्र थोडीशी आनंदित होते. तर इकडे अजून जिवा पुढे लिहित असतो की आमच्या प्रेमाची सुरुवात ना प्रेमपत्रानेच झालेली होती आणि शेवटही ना त्यानेच होईल, असं म्हणून त्याने शेवटचं जे काही असतं ते काव्याबद्दल लिहिलेलं असतं आणि तो पेपर तो तिथेच बेडवरती विसरून आतमध्ये निघून जातो.
आणि नेमकं त्यानंतर नंदिनी तिथं येते आणि ते शेवटचं काव्यासाठी लिहिलेलं प्रेमपत्र ती आपल्या हातामध्ये घेते आणि वाचू लागते. तर ते वाचत असताना मित्रांनो नंदिनीला तर फार मोठा धक्काच बसतो. आणि मित्रांनो जीवाने त्या प्रेमपत्रामध्ये काव्याचं नाव लिहिलेलं असतं का नाही हे आपल्याला येणाऱ्या काही भागामध्ये कळेलच. तर पुढील अपडेट पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.